त्या पाणवठ्याजवळ आता माकडं दिसत आहेत, वानर काळा तोंडवाले. तर झूम केलं क्लॅरिटी फाटणार आहे, दिसतील तेवढे दिसतील. कैसे हो भाई लोग? अरे इधर तो देखो, क्या हालचाल, सब ठीक ना?
नमस्कार मित्रांनो, सर्वांना.
हा
आम्ही श्रीराज आणखीन मी नाही, श्रीराज आणखीन मी आणखीन काका आम्ही आलेलो आहे जंगलान प्राणीला पाणी द्यायला.
थांब जरा, ते साफ केलं पाहिजे पहिलं, ती कचरा पडलेला.
काय? कसं?
तसंच.
काका मला कॅमेरा द्या, मला काय प्राणी दिसले की मी तुम्हाला सांगतो.
हा
काही प्राणी हे वेगळा तो सांगतो. पहिल्यांदा पाणी पितो एनर्जीला.
ते हे धान्य नंतर टाकू, पहिले हे कचरा काढू. काय कपडाने पिळून काढलं पाहिजे आता.
कुठे आहेत प्राणी? कसं नाही,
असं दिसणार आहे प्राणी तुम्ही.
कसं काय प्राणी तर नाही दिसणार मला. काका कॅमेरा इथं ठेवू का सीटवर?
हो ठेवा ठेव.
किती अस्वच्छ झालं या.
अनस्वच्छ.
अस्वच्छ नाही, अस्वच्छ म्हणतात. काय म्हणतात?
अस्वच्छ. A cat, a man, a mat, a set, a rat, a app.
आता काय करू आपण, ह्यात पाणी ओतू काय?
हा काका, मी बी वाटत की.
हां, अरे हे याला अडकून ठेवायचं असं पडलं म्हणजे
काका, एवढं कॅन्ड पडणार आहे का?
काय मग काय सर,
एवढं कॅन्ड, इतकं फुल कोण भरत का काका?
फुलंच भरायला लागतं.
काय काका, त्याचा पपुटा बनवून टाकला काय?
आता प्राण्यांना कसं कळणार पाणी भरलंय ते?
येताल की काका, त्यांना ताण लागल्यावर त्यांना कळायला आपण पाणी उतरून गेलो असेल. काका बस, आता आपल्याला अजून पाणी पुरलं पाहिजे
कशाला?
दुसऱ्या बादलीला.
नाही तर एक बादली भरायची, दुसऱ्या वेळेस दुसरी भरायची.
उद्या वय.
हां, असं करायचं. इकडं झाकण कुठं याचं लाल,
अरे काय, अहो तिथं ठेवलाय की. काका, काय टाकायचे?
त्यात खेळत बसू नकोस.
काय खात बसायचं? काय टाकायचे काका?
धान्य तर
धान्य टाकू का?
त्याच्यात नाही टाकायचं, साईडला टाकायचं, इकडं तिकडं पक्ष्यांना.
का? मी टाकणार.
तू टाकणार होय, जर टाक.
हा, हळूहळू टाकायचं, लय एक सकट नाही टाकायचं.
जर इथून टाकायचं असं, त्या गोलावर टाकायचं असं.
कुठली
धर तू टाक, टाक.
गोलाव कुठं? हिथं बादलीचा राऊंड
हो हो, बादलीत टाकायचं कसल्या परिस्थितीत.
नाही.
हा, तसं होईल का टाकून तुला? आज होईल
मग होईल की काका, मी सगळीकडेच टाकतो.
असं टाका अख्खं. हे बघ असं असं
ठीक आहे, टाकतो की.
धर
कुठं टाकू आता?
टाकी तिकडं राऊंड, करेक्ट राऊंड आला पाहिजे. हा,
इथं कशाला?
जास्त इथं टाकू जरा. प्लॅस्टिकची पिशवी आपल्या बरं घे, नाही तर प्राणी खाऊन टाकत्यात, त्यांच्या जाईल पोटात प्लॅस्टिकची पिशवी.
काय?
मग ती पाणी बी पिणार मग प्राणी. हे ही काय आहे? मंडळी तुम्ही पाहिलं असणार आहे, आम्ही आहे ना पक्ष्यांना खाऊ घातला, आणखीन पाणी दिलं, आणखीन रात्री येऊन पाणी पित्याला, आणखीन खाऊ खाते.
पहिले सफाई करून घेतो आहे का नाही? याला डबडं आणायचं विसरलो की आपण.
का?
पाणी कसं काढणार आहे तुला? बघितलं असेल तुम्ही. आता ते पोटात दुखतंय म्हणून, नाही तर वय लय डेंजर आहे ते पोरग. काम बिम लय जोरात करत आहे का नाही? झालं थोडं राहिलं बा. तू म्हणलास नको दवाखाना जायला म्हणून आपण पहिलं इकडं आलो, नाही तर पहिलं तिकडंच गेलो असतो आहे का नाही?
लवकर पाणी वाटत मला.
चल कॅन काढून तू इथं बस, इथं बस इथं.
बाबा
अयो किती जड आहे कॅन.
काका उलट आलं होत होतं.
हा उलटी कर मग, आहे की पाणी आपल्याकडे? कर इकडे बाजूला तिथं बरं होईल. उलटी केलं तर लगेच राहील पोटातलं. धर की तुझ्या हाताने टाक लवकर
आता बरं वाटतं थोडं.
आहे का नाही? होय. तुला पचलंच नाही खाल्लेलं ते बाळाला, आहे का नाही? घरी नेतो तुला आता इकडून असं आहे का नाही? तर गाडी कुठून नेतो बाळा? आल्या मार्गे जाऊ आपण.
हा?
आलं इथून असंच जाऊ खाली आहे का नाही? सर बरं गाडी वळवू दे मला. ए, sir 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 sir. हा बाबा बसू नको, मी बसतो गाडी.
काय कर?
स्कूटी नाही घेऊ शकतो
का?
स्कूटी आजारी. सांग बरं काय झालं असेल?
ए ह्यानं जुळेल का?
बघ बरं, त्यार हे भरायचं आणि त्यात वतायचं केवढ्याला पडायचं. बरं
पर्यायच नाही बाबा, आता काय.
पर्यायच नाही वे.
ए जरा ह्यानं जुळव.
काय बोलतो ती काढा बाजू केंड.
आणि हे दुष्काळामुळं परिणाम खूपच वाईट.
आईला
गाऊ शकतो विशाल भाईचा मोबाईल
गेलाय वे.
एवढ्यात हे गावतो.
अरे बघा शोधा, एवढ्या एवढ्या ह्याच्यात पोहतोय आपण.
लय नाही तर नाही.
काय नाही आलो.
याने तोंडाच अख्खं हे केलं, लावलं याला. पाणी जातंय का पण त्यात? होय रे ईश्वर.
हाय हाय हाय, आला आला.
आला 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 तर
बास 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 बास. उकळी फुटली त्याला, तिरकं करून काढायला लागणार आहे.
तिच्या आईला अरे अडकवलंय का काय ह्याच्यात?
हो त्यातच तोंड घातलंय त्याने. <laughs> निघतंय का रोया? तर वतण्यास कसरत करावी लागेल. हे पकड त्या केंडाला, नाही ते माग सर्कल
अबे आपण बाटली कापू एक रोया. थांब इकडे ते जाता नाही का? ती दुसरी आणि ती नाही, ती नको कापू, ती चांगली बाटली आहे, ते चिंबलेली आणि तिथली.
हे बघ बघ इथं हे को को को
हाय की इथं नरसाळ हाय, नरसाळ आहे.
आहे ईश्वर.
आणि अशा तऱ्हेने नरसाळ्याची व्यवस्था झालेली आहे.
जरा
फुगव त्याला जरा,
हा वाज वाज वाज. दुसरा आण.
बेकारी झाली याची.
तर असू दे, हान त्याचं जरा तोंड.
चल चल, लाव लाव लाव, चल, जरा जाय दार लाव त्या इकडे ते.
मा काढ आणखी जरा पुढचं.
लागले का आता दार? खाली नाही जात पाणी. दुसरं लावलं असतं कॅन्ड तर भरलं असतं ते कॅन्ड आण. ए कामात कष्ट भरपूर आहे.
मग सोपं वाटलं हे काम मला. होय ईश्वर, किरकोळ आहे का काम? बस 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 का ना?
जाईल का पुढं?
नाही ना,
अरे लांब नाही नाही विषय.
कडी लाव, कडी लाव.
असं धरायचंय जवळ, खांद्यावर नाही घ्यायचं. खांद्यावरच घ्यायचंय, बरं पडेल. हे बघ.
नाही ते हे होणार. घे घे तेच घे.
घे लांब घे, लाकूड लागणार, लांबच घे. त्याची वाकाव जरा रोया कडी.
हे कसं काय लोल्या होय.
नाही तेच चांगलं आहे का ना?
ते होतं पहिलं होतं ते घे, पहिलं होतं तेच घे.
तेच चांगलं आहे. बुरासलंय ते.
अरे त्याच्यापेक्षा हे लय भारी लांब.
बरं घ्या, चला घ्या, हे पटकन घ्या, कुठलं बी घ्या, वरती जायचंय अजून अंधार पडेल.
अरे खांद्यावर घ्यायचं नाही, ते तसंच चाललं या खांद्याव खांद्याव देर त्याच्या खांद्यावर अख्खं एक.
कसं आहे, दोघं धरू शकतो, धरू शकतो.
सोड बरं तू.
हे खरे हे टेकाला
कसं वाटतंय?
एक ते
जरा कडी थोडीशी
पुढं चाल की जरा.
पुढं.
थांब थांब थांब.
उचलून जरा ईश्वर आहे मध्ये. अरे अरे पावशी बादली का लय बेकार बाबा हे.
काय रे चल नाही काय ऋतू एवढं वेळ ऋतू.
अरे असं उसाला लय लोड येतोय बेकार बाबा.
उचलून जरा उचलून जरा.
ए यार कुठे आहे भाऊ?
सरळ चल. अथक परिश्रमानंतर बादलीजवळ पोचण्यास आम्हाला खूप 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 असे कष्ट घ्यावे लागले.
असं वाटतं कोण गांड मारतंय काय
<laughs>
संपलं का पाण्याची.
मला इथं वाव आहे चांगला.
इधर
आणि अथक परिश्रमानंतर
कमेंट ए बावळाटा,
आईच्या गावात
म्हणलं बघावं निघते का अशीच. काढू का भाऊ?
आता काढ उकरून परत भरायला लागेल ते हाताने.
गाणा होत त्याच्यात. चल
ती सडकाचं काम करायच्या आधी मंत्री कसं करतात
पहिला कचरा होता ईश्वर.
ते कवा तरी घेणार मस्त
चला चला आवरा
लय वेळ गेला.
नाही रोज वाईट.
करा फिक्स. हे बस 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 ठीक आहे.
नाही एवढी एवढीच होत.
हे
मान एवढ्या खाली जाणारच नाही बेकार.
लावा आता.
खरंय खरंय. नाही जाणार. वरतीच पाहिजे वाज बाज.
उतक्याने पाणी कशाला ठेवायचं?
बस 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 बस. बस तिकडं टाकू आता बाकीचं.
कुठं
ते काय तिकडं.
डोंगरा?
हो
चला काका, तुम्ही आहे ना पिशवी घेऊन चला, आम्ही असं सरळ सरळ टाकत जाणार.
चालतंय.
असं करायचं.
हो.
लय पक्षी आहे त्याला माहिती आहे का खाऊ खायला?
कुठं?
आहे का माहिती तुला?
काका मला ते पिल्लू वाटलं होतं सापाचं.
हां होय
पिल्लूच होतं काका
होय,
सापाचं.
मग म्हणून म्हणलं सोबत चल, इकडं तिकडं जाऊ नको.
तर कसं काय काका, कसं काय साप इथं राहतात? हा
राहत्यात त्यांना राहायला चांगलं घर मिळालंय, न राहत मग काय करतात.
तर म्हणालो लगेच आत काय काय शिरलो यार, हे तर सापच आहे पिल्लू.
जा बरं बघ किती पाणी पिलंय.
काका लय पिल्लू असणार आहे.
हां एवढं नाही पिलं काय रे बाळा,
नाही ना
राहू दे ते ठेवत्यात काटकी.
एवढे गटके कशाला?
आली होती बरं का हरणं, पिऊन गेले तर पाणी.
कसे काय दिसलं?
पायांचं वन दिसतात की त्याचे.
कुठे
इथं तू उभं राहिलास तिथं.
दिसले? इथं द्या चारा टाकतो मी सगळं.
आता तुला कसं टाकायचं आहे माहिती आहे ना चारा, त्याचं उलगड
हो उलगडले.
झालंय.
मग आत काका एक आत बी एक सारखं म्हणत हो काका. ताज्या होलात आहे ना थोडस,
दुसरी माणसं म्हणून ती आपल्या घराकडे येत नाहीत.
मग आपल्यापाशी थांबायचं ना रात्रीच, त्यांना म्हणायचं जावा.
कसं जावा त्यांना थोडंसं माहिती आहे, ते भेटतात माणसांना. चला आता ज्वारी घेतली आणि केळी, मग काय
ज्वारी थोडी राय दाना आहे.
बर तो तर दाना तर दाना ठेवा गाडीत, बसल ना मध्ये बसल की.
दानशूर व्यक्तींनी काही जंगली प्राण्यांसाठी खाद्य दिले. इथं हमखास येतात, वानर येतात, बेकरं येतात. पाणी संपलंय ना सगळं? अरे पाणी भरायला लागणार आहे. ते बघितलं मोरांनी एक दाणा ठेवला नाही बाळा.
बादली परत काढून ती ओतून देऊन परत भरव.
नाही कापड आणायचं, कापडाने साफ करायचे.
असे तोडून ठेवते.
तोडून कसं लढायचे दात काय येऊन खात.
एखाद्याला आवडलं तर ते नेल सगळं, नाही व्हय?
हो.
पडत पडत पडत.
काका थांबा, मला टाकू दे.
टाक, नीट टाक.
मंडळी, पाहिला असणार आम्ही केळं इथं खाऊ टाकला, केळं टाकलं मग भेकरांसाठी, आणखीन इथं चारा टाकलाय पक्ष्यांसाठी.